ग्रेव्हीची भाजी बनवताना ही ट्रिक वापरा. कांद्याची ग्रेव्ही तयार करताना कांदा तळायला अर्धा तास लागतो असे अनेक वेळा पाहायला मिळते. पण कांद्यामध्ये चिमूटभर मीठ आणि हळद घातल्यास कांदा काही वेळात चांगला तळला जातो. कांद्यामध्ये टोमॅटो मिसळण्याची चूक अजिबात करू नका. कापलेल्या भाज्या कधी घालायच्या? आधी भाज्या घालून तसेच मीठ आणि हळद मसाला घालणाऱ्या अनेक महिला आहेत, पण तसे करणे टाळावे. कांदा, टोमॅटो आणि भाज्या थोड्या थोड्या शिजल्यानंतर मसाले घाला. नंतर भाजी झाकून ठेवा आणि थोडा वेळ शिजू द्या. झाकण ठेवलं नाही तर जास्त गॅस वाया जाईल आणि भाजी पटकन शिजणार नाही. गरम मसाला कधी घालायचा? गरम मसाला इतर मसाल्यांमध्ये मिसळणे टाळा. गॅस बंद करण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे आधी गरम मसाला घाला. जर तुम्ही गरम मसाला पावडर वापरत असाल तर तुम्ही ते इतर मसाल्यांसोबत घालू शकता. भाजीत काळी मिरी घालायची असेल तर पावडर वापरून पहा. जर तुम्ही लवंगा वापरत असाल तर तुम्ही अख्ख्या वापरू शकता. मसाला तेल सुटेपर्यंत ग्रेव्हीमध्ये मसाला शिजवा. स्वयंपाकात कोथिंबीर आणि कसुरी मेथीचा वापर करा.